दत्त धरा दत्त नभ, दत्त धरा दत्त नभ, दत्त रिमझिम पावसाची सर, दत्त पानात दत्त फुलात, दत्त पानात दत्त फुलात, दत्त तुझ्यात नि दत्तच माझ्यात. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्री नृसिंह सरस्वती महाराज दत्तांचे दुसरे अवतार यांचा जन्म अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी झाला. नृसिंह सरस्वती यांचे मूळ नाव शालग्राम देव माधव काळे होते, पण त्यांना नरहरी या नावाने सर्वजण ओळखत असत. ज्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ ब्रह्मचारी होते, त्याचप्रमाणे नृसिंह सरस्वती महाराज हे संन्यासी होते. श्रीगुरुचरित्र या पावन ग्रंथामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांच्या अनेक लीलांचे वर्णन केलेले आहे. नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाल्याच्या नंतर ते काहीच बोलत नसत, फक्त ओंकाराचा उच्चार केला. त्यांना त्यांनी अशी सात वर्ष गेल्यावरती माझे मौंजीबंधन करा, मग मी बोलेन असे सुचवले. त्यांचे मौंजीबंधन झाल्यानंतर त्यांच्या मुखातून वेदवाणी बाहेर पडल्यावर ती सगळ्या लोकांना खात्री पडली की हा कुणी साधा सुधा बालक नसून अवतारी पुरुष आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे आठव्या आठव्या वर्षी मौंजीबंधन झाल्यानंतर त्यांनी आपल्या मातापित्यांचा आशीर्वाद घेतला व ते बद्री केदारसाठी निघाले. जाताना वाटेमध्ये त्यांना काशी हे स्थान लागल्यावर त्यांनी काशी येथे मुक्काम केला. त्यावेळेस महाराजांना महाराजांची भेट कृष्ण सरस्वती या वृद्ध संन्याशाशी झाली व त्या संन्याशाने नृसिंह सरस्वती महाराजांना मठ परंपरेप्रमाणे दीक्षा दिली. शिक्षण पूर्ण झाल्यावरती श्री नृसिंह सरस्वती महाराज प्रथम दक्षिणेस कारंजा येथे जाऊन त्यांनी आपल्या मातापित्यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी परळी वैजनाथ, नाशिक, त्र्यंबकेश्वर, औदुंबर या ठिकाणी वास्तव्य केले. त्याचप्रमाणे त्यांनी अमरापूर येथेही वास्तव्य केले. अमरापूर हे कृष्ण पंचगंगा यांच्या संगमावर उभे असलेले गाव. तिथे महाराजांनी बारा वर्ष वास्तव्य केले. येथे महाराज बराच काळ म्हणजेच बारा वर्ष राहिल्यामुळे या गावाला नरसोबाची वाडी असेही नाव पडले. त्यानंतर गाणगापूर या स्थानी महाराज चोवीस वर्ष राहिले. त्यानंतर महाराजांनी आपल्या शिष्यांसह भारतभर भ्रमण केले. त्यांना दीर्घायुष्य लाभले होते. त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे कार्य पुढे चालू ठेवले व दत्त संप्रदाय वाढवला.
श्री महाराजांचे अनेक शिष्य होते. त्यात मुख्य सात शिष्य होते, ते पुढील प्रमाणे आहेत. कृष्ण सरस्वती, बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, माधव सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती. या सर्व शिष्यांनी श्री नृसिंह सरस्वती महाराजांप्रमाणेच दत्त परंपरेचा प्रचार प्रसार केला. महाराजांचे पवित्र वास्तव्य ज्या ज्या ठिकाणी होते म्हणजेच कारंजा, औदुंबर, गाणगापूर, नरसोबाची वाडी ही स्थाने दत्त संप्रदायात नंतर पवित्र स्थान म्हणून ओळखली जाऊ लागली व ती दत्त तीर्थक्षेत्रे बनली. श्रीगुरुचरित्र हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा पवित्र ग्रंथ. आज महाराष्ट्रभर या ग्रंथाची पारायणे घरोघरी होत असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.